तर्फे श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांनी या कार्यक्रमाला स्वीकारलं आणि आले. आम्ही आपले आभार मानावेत तेवढे थोडे करावे. माझी इच्छा होती की ग्रामीण भागात फलटणच्या महाराजांचं स्मरण ठेवण्यासाठी चांगला पुतळा, एखादं स्मारक बनवावं. 12 साली संजय बाबा इकडनं उभे राहिले आणि त्यांनी तरुण मंडळींनी, मलाही आठवतं येते, बहुतेक मला वाटतं सतीश माने माझ्याकडे घेऊन आले होते की हा पुतळा करा. आणि उशीर झाला आपल्याला इथपर्यंत खरं आहे, परंतु योग्य असं माणसाच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन झालं. ते छत्रपतीचे घरातले वंशज आहेत आणि पुतळाही इतका सुरेख झालेला आहे. माझ्या बघण्यात एवढा चांगला पुतळा ग्रामीण भागात कुठेही नाही असं माझं स्वतःचं मत. त्या महाराज आपले आशीर्वाद आमच्या तालुक्यावर, आमच्यावर राहून द्यात एवढीच आपल्याला विनंती आहे. मला दोन तीन गोष्टी साखरवाडीच्या लोकांना सांगायच्या. हे बघा, आम्ही देत आलो असं निवेदक म्हणाले. देत आलो म्हणजे ते आमचं कर्तव्य म्हणून आम्ही देतो. तो कारखाना असेल, अजून काय असेल, ज्या ज्या अडचणी तुमच्या गावावर आल्या, या तालुक्यावर आल्या, तेव्हा खंबीरपणे आम्ही तुमच्या मागे उभे राहिलेलो. मी राजकारणावर बोलणार नाही. या पुतळ्याचंही असंच झालेलं आहे. मी बरेच वेळा इकडनं जात होतो, तिकडनं जात होतो. मला वाटायचं की हा पुतळा हा ग्रामपंचायतीच्या मालकीचा आहे. शेवटी मला राहवलं नाही. शंकरराव माडकर आले, अमुक आले, तमुक आले, माझ्याकडे एकदा मी म्हटलं की अहो या पुतळा ठेवला कसा, पुतळ्याला गंध चढेल शेवटी, एकदा उद्घाटन करून टाका. आणि म्हणून आज हा शुभ कार्यक्रम आज या शुभ संध्याकाळी होतोय. साखरवाडीच्या वैभवात आम्ही भर घातलेली आहे आणि हे वैभव कसं टिकवायचं ते आता आमच्या हातात राहिलेलं नाही. जो कोण मुलगा आता मी ऐकला, फलटण आमचं एक उदाहरण आहे, मागासवर्गीय समाजातला मुलगा आहे, फलटणच्या शहरात 5-5 पुतळे आहेत. पहाटे उठतो आणि विनामूल्य पगार आम्ही नगरपालिकेतनं द्यायची सुरुवात केली, परंतु रोज सकाळी पुतळा धुतो, त्याची पूजा करतो. हे गेले अखंड तो स्वतःचाच मुलगा आहे, स्वतःहून करतो. माझ्या पुढे प्रश्न असा आहे की एवढं मोठं वैभव तुमच्या तालुक्याला, तुमच्या गावाला मिळालेलं आहे, त्याची व्यवस्था कोण बघणार, मेंटेन कोण करणार? उभारणं सोपं आहे, पण पुतळ्याची व्यवस्था बघणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यासाठी माझं म्हणणं आहे की तरुण मुलं जी पुढे आली होती त्यांनी ही जबाबदारी स्वीकारायला लागणार आहे. याच्यात कुठलंही राजकारण नाही, याच्यात कुठलं राजकारण येण्याचं काही कारण नाही, कोणी आणायचा प्रयत्न करू नका. तर तुमच्या गावाला स्टँड नावाचं जे एक तीर्थक्षेत्र आहे तिथंच हा पुतळा बसतोय. ते एक मोठा योग आहे, कारण हे स्टँड जे आहे ते एक 10-12 गावाचं डोकं फिरवणारं स्टँड आहे. पण आता तरी महाराज बघतायत, एवढं लक्षात ठेवा, नीट वागा, चांगले विचार करा, घरी लवकर जा. अजून काय बोलू मी? भगवान पाटील मला म्हणत होते राजकारणावर बोला. म्हटलं बाबा भगवान, हे काय बोलायचे कार्यक्रम नाही आणि गरजही नाही. राजकारणाच्या वेळेस आपण बोलायचंच नाही. आज जाता जाता महाराजांचा पुतळा झाला. छत्रपती वेल्ह्यात पाली गावात सईबाईंच्या समाधीचं काम आपण सुरू केलेलं आहे. तिथं मी आपल्या माहितीसाठी, आपल्याला माहिती आहे की नाही मला माहीत नाही, पण शिवपट्टम नावाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथं जिजाबाईंचं वास्तव्य झालं होतं. त्या सबंध वाड्याची आर्किओलॉजीने जेव्हा खणलं ते आपण एकदा कृपा करून बघावं, कारण तिथेही आपल्याला तिथे यायला लागणार आहे. आणि त्यावरून महत्त्वाचं आपल्या तालुक्यातलं दुसरं ऐतिहासिक महत्त्व असलेलं म्हणजे मुरुम गाव. मुरुम गावात पेशव्यांच्या सरदाराच्या पैकी अत्यंत शौर्य गाजवणारे होळकर कुटुंबातल्या मल्हारराव होळकर, ज्यांना सुभेदार म्हणायचे, त्यांचा जन्म मुरुम गावात झालेला आहे. आता पुढचं माझ्या डोक्यात येऊन बसलेलं आहे की तिथेही आपण सरकारतर्फे काही ना काहीतरी पर्यटन खाली आपण करणार आहोत. आणि त्याही पुतळ्याच्या उद्घाटनाला महाराज आपण यावं ही विनंती आणि निमंत्रण आत्ताच आपल्याला देऊन ठेवतो. पुढच्या 2-4 महिन्यात या 2-3 गोष्टी मी करायचा प्रयत्न करणार आहे. याच्यात परत मी एकदा सांगतो की त्या राजकारणाचा काही संबंध नाही, परंतु तो इतिहास आहे, जे ऐतिहासिक वास्तू आहे, ज्या गावात ती वास्तू आहे ते गावाने ते जपायला पाहिजे, त्या तालुक्याने जपायला पाहिजे. ते आपल्याला सांगतो महाराज, ज्योतिरादित्य राजे महाराज मला एकदा भेटले होते दिल्लीत. म्हटलं तुम्ही तिकडं कण्हेरखेडला येत का नाही? कण्हेरखेड हे त्यांचं ग्वाल्हेरकरांचं मूळ गाव, कोरेगाव तालुक्यातलं, त्यांना यायलाच लागणार आहे आणि ते येतही असतील कदाचित असं मला वाटतं. फलटणमध्ये अजून एक पुतळा आपली वाट बघतो, धर्मवीर संभाजी छत्रपतींच्या पुतळ्याचंही उद्घाटनाला आपल्याला यायला लागणार.
एवढं सगळं आम्ही करतोय त्याचं कारण आम्हाला आमचा इतिहास जपायचा आहे, आपल्या घराण्याबरोबर असलेले संबंध जपायचे आहेत. आता हे संबंध जपायचे आहेत म्हटलं की पत्रकारांच्या डोक्यात काय काय येईल मला काही सांगता येत नाही, परंतु आम्ही आमचे संबंध जपणार आहोत. राजकारणाचा विषय हा लांब राहिलेला आहे. हे इतिहासाचे संबंध आहेत, ऐतिहासिक संबंध आहेत आणि हे संबंध कायम राहावेत, पुढच्या पिढींच्या पर्यंत जावेत अशी माझी मनापासून इच्छा आहे. तेव्हा जास्त न बोलता मल्हारराव होळकरांचा पुतळा आणि धर्मवीर संभाजी महाराज आणि सईबाईंची समाधी पाली, तालुका वेल्हा, तिथं आपण जाऊन या. तिथं काम सुरू झालेलं आहे. सरकारने 50 कोटी रुपये दिलेले आहेत. त्या सगळ्या गोष्टी आपण करत नेलेल्या आहेत, हे आपण नम्रपणे स्वीकारावे एवढीच विनंती. महाराज आपण धन्यवाद. आपण अशीच कृपादृष्टी आमच्या जनतेवर ठेवावी ही विनंती. आपण आल्याबद्दल परत एकदा आपले आभार. आणि साखरवाडीकरांना माझी विनंती आहे की ह्या पुतळ्याला जर काही वेडवाकडं माझ्या नजरेला आलं तर मी वेगळी एजन्सी लावेन आणि ह्या पुतळ्याची व्यवस्था करेन. तुम्हाला जबाबदारी ही घ्यायलाच लागणार आहे. जबाबदारी म्हणजे हा पुतळा टिकवायचं हे काम तरुण मंडळींनी परंपरागत करावं अशी माझी इच्छा आहे, तेवढी पूर्ण करा. मी तुमची इच्छा पूर्ण केली आहे, संजीवराजांनी इच्छा पूर्ण केली आहे, आमची इच्छा पूर्ण करा की हा ऐतिहासिक वास्तू, हा ऐतिहासिक कार्यक्रम मला वाटतं पहिल्यांदाच इथं साखरवाडीत होते की कुठलंही राजकारण बोललं नाही गेलं, कारण साखरवाडी आमचं गाव असं प्रसिद्ध आहे महाराज की इथं साखरवाडीत जे बोललं जातं ते काय काय वेळेस फार त्रासदायक ठरतं. म्हणजे आज काही काय बोलायचंच नाही असं मी ठरवलं होतं. तर तुम्हाला बघितलं की मला जुन्या आठवणी येतात आणि जुन्या आठवणी आल्या की मी काय बोलतो ते तुम्हाला चांगलं माहिती आहे, परंतु आता 2-3 कार्यक्रम पुढच्या आठवड्यात आपल्याला घ्यायचे आहेत, ते आता काय मी बोलत नाही, तेव्हा आपण बोलू. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने एकत्रित आलात, पावसानेही मेहरबानी केली, त्या सगळ्याचा विचार करून आपलेही धन्यवाद. आणि मी श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांना आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी निमंत्रित करतो. आभार.
नक्कीच महाराज साहेब.